श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या गुरुमाऊली या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती समर्थांची सदैव कृपादृष्टी राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आज असाच एक विषय घेऊन आलेली आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी.
श्री स्वामी समर्थ.
गेल्या काही एपिसोड्समध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीचे वेगवेगळे व्हिडिओज अपलोड करत आहोत.
श्री स्वामी समर्थ.
निश्चितच सगळ्यांना त्याचा फायदा होत असेल अशी अपेक्षा करते.
श्री स्वामी समर्थ.
जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आज असाच एक उपाय घेऊन आलेली आहे लक्ष्मी प्राप्तीसाठीचा.
श्री स्वामी समर्थ.
अत्तराबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली आहे.
श्री स्वामी समर्थ.
आजही मी तुम्हाला अत्तराचा असाच एक सुंदर उपाय सांगणार आहे.
श्री स्वामी समर्थ.
अंघोळ केल्यानंतर आपल्याला ज्याप्रमाणे ताजेतवाने टवटवीत फील होत असतं, त्याचप्रमाणे आपल्याला देवाची पूजा केल्यानंतरसुद्धा आत्मिक समाधान लाभत असते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ह्या दोन्ही गोष्टी आपल्या संपूर्ण आयुष्यामधला अविभाज्य घटक मानला जातो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
फक्त अंघोळ न करता अत्तर लावून जर आपण
श्री स्वामी समर्थ.
दिवसभर वावरलं तर आपल्याला कधीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळणार नाही.
श्री स्वामी समर्थ.
आंघोळीमध्येच आज आपल्याला अत्तर मिक्स करायचं आहे. अत्तर, शुद्ध अत्तर हे लक्ष्मीसाठी आणि आपला शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी उपयुक्त मानला जातो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आज तुम्हाला आपल्या अंघोळीमध्ये अत्तर काही एक 4-5 थेंब अत्तराचे टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बघा, हा उपाय तुम्हाला इतका तुमचा शुक्र मजबूत करेल की ज्याच्या कारणाने तुमची लक्ष्मीप्राप्तीचे जे काही उपाय आहेत ते सगळेच सक्सेस होऊन जातील.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
छोटासा उपाय आहे, सगळ्यांनी करून बघा, निश्चितच अनुभव येईल.
श्री स्वामी समर्थ.
नुसतं लक्ष्मीप्राप्तीसाठीच म्हणून नाही, तर ह्या अत्तराच्या पाण्याने अंघोळ केल्यामुळे तुम्हाला फ्रेशनेस फील येतो, कधीही निरुत्साहपणा येत नाही, आळसपणा येत नाही, फ्रेश वाटतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जर तुम्हाला संपूर्ण बादलीमध्ये अत्तर जर नाही टाकायचं आहे तर तुम्ही पूर्ण अंघोळ झाल्यानंतर शेवटच्या जगामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक 5-6 थेंब तुम्ही अत्तर टाका आणि ते तुम्ही पूर्ण अंघोळी म्हणून पूर्ण अंगावर ओतून घ्या.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
उपाय छान आहे, छोटा आहे, सोपा आहे, पण लाभ मात्र अफलातून आहेत.
श्री स्वामी समर्थ.
करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
श्री स्वामी समर्थ.
असंच पुन्हा एका नवीन व्हिडिओ सकट भेटूयात, तोपर्यंत जय सद्गुरू.
श्री स्वामी समर्थ.